शशिनी या माझ्या कविता संग्रहातील ही कविता, कवितेचं शीर्षक आहे मानव. सगळ्या जनास, सगळ्या जनास सत्य धर्म दिला, सगळ्या जनास सत्य धर्म दिला, शिके वाचायला मा सावित्री. सगळ्या जनास सत्य धर्म दिला, शिके वाचायला मा सावित्री. इतिहास सत्य टिपतो सत्यास, इतिहास सत्य टिपतो सत्यास, खऱ्या ज्योतिबास पानोपानी, खऱ्या ज्योतिबास पानोपानी. धर्माच्या नावाने असावीच नीती, धर्माच्या नावाने असावीच नीती, पशुहीन वृत्ती नसावीच, पशुहीन वृत्ती नसावीच. माणूस असून, माणूस असून नसे ज्ञान काही, माणूस असून नसे ज्ञान काही, त्याला सुख नाही जन्मोजन्मी, त्याला सुख नाही जन्मोजन्मी. पशु समभोगी मानसिक रोगी, पशु समभोगी मानसिक रोगी, मानव अभागी माया म्हणे. पशु समभोगी मानसिक रोगी, मानव अभागी माया म्हणे, मानव अभागी माया म्हणे.